प्रचंड बोलका स्वभाव, बलाढ्य राजकीय प्रस्थ आणि खोपोली शहर म्हटलं की अमोल जाधव यांचं नाव सर्वांच्या ओठी असायचं. राजकारण हा त्यांच्या आवडीचा विषय असला तरी त्यातून पावला पावलावर समाजकारण घडायला हवं अशी त्यांची प्रचंड जिद्द. मित्रांसाठी जीव की प्राण आणि तरुणांची शान. शिवसेना शिंदे गटातलं एक भरभक्कम नेतृत्व. अचानक सकाळी त्यांनी आत्महत्या केली अशी बातमी वाऱ्याच्या वेगानं सगळीकडे पसरली आणि संपूर्ण तालुका स्तब्ध होऊन गेला. मुळात अमोल जाधव यांच्यासारख्या निडर व्यक्तीनं आत्महत्या करणं यावर विश्वासच बसत नाही. अमोल जाधव आपल्यात नाहीत हे सांगताना सुद्धा प्रत्येकाचे ओठ हळहळत होते. ह्या माणसानं आत्महत्या करणं शक्यच नाही हो असं म्हणत त्यांच्या अंत्ययात्रेला निघालेली पावलं अडखळत होती. आणि अमोल जाधव यांनी आत्महत्या का केली असेल ह्या भोवती विचारांचे भुंगे घुटमळत होते. आवडत्या क्षेत्रातला चांगला राजकीय प्रवास, जीवाचे जीवलग कार्यकर्ते आणि मित्रपरिवार, सुखी कुटुंब असताना आत्महत्येचा विचार अमोल जाधव यांनी का केला असेल? असं कोणतं आभाळ त्यांच्यावर कोसळलं होतं की त्यांनी अखेरचा पर्याय निवडला? अमोल जाधव यांनी आत्महत्या केली की त्यांना आत्महत्या करायला परावृत्त केलं गेलं याचा विचार करणं कदाचित आता योग्य नसलं तरी तरुणांच्या गळ्यातला ताईद असणारं व्यक्तिमत्व हरपलं म्हणून तरी त्याची चौकशी व्हावी आणि त्यामागे जर कोणी असेल तर त्याला शिक्षा देण्यात यावी. एकूणच काय, अमोल जाधव यांचा काळ बनून त्यांना मानसिक त्रास देणाऱ्या प्रत्येकाचा हिशोब मात्र एक ना एक दिवस परमपिता परमेश्वर करेल आणि करेलच.